नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत NEP अमान्य तरी शिक्षण सेवक पद्धती सुरूच याबद्दल आलेली एक नवीन माहिती. ती माहिती कोणती आहे, चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. NEPला अमान्य तरी शिक्षण सेवक पद्धती सुरूच, डेडलाईनही संपली, किती दिवस चालणार D.Ed B.Ed धारकांचा छळ? तर नवीन राष्ट्रीय शिक्षण धोरण म्हणजेच NEP अंमलात येऊन आता 5 वर्ष लोटली आहेत. या धोरणात शिक्षण सेवक पद्धती बंद करून थेट पूर्ण एक पगारी शिक्षक नेमण्याची तरतूद करण्यात आली आहे. मात्र महाराष्ट्र शासनाला नेमक्या याच तरतुदीचे विस्मरण झाले आहे. NEP नंतरही महाराष्ट्रात वेगवेगळ्या हजारो शिक्षकांना शिक्षण सेवक म्हणून नियुक्ती देण्यात आली आहे. नव्या शिक्षण धोरणात शिक्षक नेमणुकीबाबत स्वतंत्र चॅप्टर समाविष्ट करण्यात आले आहे. विद्यार्थ्यांना उत्तम शिक्षक मिळावे यासाठी शिक्षक नेमणुकीची विशिष्ट निवड प्रक्रिया यात नमूद करण्यात आली आहे. उमेदवाराची लेखी पात्रता परीक्षा घेणे, त्यावर त्याची मुलाखत घेणे आणि शेवटी प्रत्यक्ष अध्ययनावर डेमो घेणे अशा 3 स्तरावर तपासूनच शिक्षकाची नेमणूक व्हावी असे धोरण म्हणते. तसेच यापुढे कोणत्याही शाळेत कंत्राटी शिक्षक, पॅराटीचर असा नेमणूक करण्यात येऊ नये असे स्पष्टपणे सांगण्यात आले आहे. ही पद्धती 2023पासून अंमलात आणावी अशी डेडलाईनही शिक्षण धोरणात देण्यात आली आहे. मात्र महाराष्ट्रात या तरतुदीचा पोरबारा उडवलेला आला आहे. NEP अंमलात आल्यावर महाराष्ट्र शिक्षण भरतीची तब्बल 2 वेळा अभियोग्यता परीक्षा घेण्यात आली. त्या परीक्षेच्या आधारे पवित्र पोर्टलवरून भरतीची प्रक्रियाही राबविण्यात आली. त्यातील भरतीचा एक टप्पा अजूनही सुरू आहे. तर आता 2025मध्ये तिसऱ्यांदा अभियोग्यता परीक्षा घेतली जात आहे. या सर्व परीक्षांच्या पात्र उमेदवारांना शिक्षण सेवक म्हणूनच नियुक्ती देण्यात आली आहे. त्यामुळे गुरुवत मिथ्य असूनही D.Ed B.Ed धारक उमेदवारांना 3 वर्षे शिक्षण सेवक म्हणून अत्यल्प पगारावर गुजारा करावी लागत आहे. शिक्षण सेवक योजनेला झाली 25 वर्षे. शालेय शिक्षण सार्वजनिकीकरण करताना शिक्षकांच्या पगारावर बहरड वाहू नये यासाठी 2000 साली महाराष्ट्र शिक्षण सेवक योजना राबविण्याचा निर्धार झाला. 2,500च्या मानधनावर शिक्षण सेवक नेमले जाऊ लागले. त्यानंतर 2008 ते 9मध्ये शासनाने या पद्धतीत आणखी सुधारणा केली. नंतर 17 डिसेंबर 2011च्या शासन निर्णयानुसार मानधनात किंचित वाढ झाली. त्यानुसार प्रारंभिक शिक्षकाला 6,000 रुपये, माध्यमिक 8,000 व उच्च माध्यमिक शिक्षकाला 9,000 इतके मानधन देण्यात आले. अलीकडे 20 डिसेंबर 2022 रोजी मंत्रिमंडळाच्या बैठकीत पुन्हा मानधन वाढीचा निर्णय झाला. त्यानुसार आता अनुक्रमे 16,000, 18,000 आणि 20,000 इतके मानधन दिले जात आहे. मात्र आता नवीन शिक्षण धोरणाचा शिक्षण सेवक पद्धती अपेक्षित नाही. तर खाजगी तिजोरीवर भार येऊ नये म्हणून शिक्षण सेवक पद्धतीचा अवलंब करण्यात आला होता. विद्यार्थ्यांना शिक्षण मिळावे, विद्यार्थ्यांना शिक्षक मिळावे व बेरोजगार तरुणांना नोकरी मिळावी हा त्यांचा आमचा उद्देश होता. मात्र हा 3 वर्षाचा विसरता आताही सरकारने शिक्षण सेवकच नव्हे तर थेट कंत्राटी शिक्षकही नेमत आहे. राज्यात 60 ते 62 हजार शिक्षक पदे रिक्त असूनही सरकार ते भरायला तयार नाही, असे प्राध्यापक वसंतराव पुरके, तत्कालीन शिक्षणमंत्री यांनी म्हटले आहे. तर ही होती शिक्षण सेवक पद्धतीमध्ये सुरू असलेली ही माहिती. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.